नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालं. या निवडणुकीत मराठवाड्यावर सर्वांचं लक्ष केंद्रित होतं. मराठवाड्यात 46 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत भाजप महायुतीला 20 ते 22 जागांवर विजय मिळण्याची शक्यता सर्वेक्षणाद्वारे वर्तविण्यात येत आहे. मात्र महाविकास आघाडी ही 18 ते 20 जागांवर विजय मिळवू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. या सर्व आकडेवारीमागे आणि राजकीय गणितांमध्ये एक महत्त्वाचा घटक प्रभाव टाकत आहे. हा घटक म्हणजे मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. आता जरांगे यांच्या आव्हानाला कितपत प्रतिसाद मिळतो हे 23 नोव्हेंबरलाच कळणार आहे. पण त्यामुळे राजकीय तज्ज्ञ काय म्हणतात याचा घेतलेला हा आढावा. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजातील आरक्षणाच्या मागणीसाठी आवाज उठवणारे प्रभावशाली नेते. त्यांनी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी घेतलेल्या आंदोलनाने केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी अप्रत्यक्षपणे भाजप महायुतीला सत्तेतून दूर करण्याचं आव्हान केलं होतं. जरांगे पाटील यांनी ज्याला पाडायचं त्याला पाडा अशी भूमिका घेतली होती. निवडणुकीच्या दिवशी अनेक मतदार मतदान केंद्रावर जरांगे यांच्या आव्हानानुसार पोहोचल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे मराठवाड्यात महायुतीला काही जागांवर फटका बसू शकतो. खास करून धाराशिव, जालना आणि बीड या जिल्ह्यात याचा परिणाम जाणवणार आहे. परंतु एकूणच 46 मतदारसंघाचा विचार केला तर मराठवाड्यात महायुती आणि महाविकास आघाडीला समप्रमाणात संधी आहे. MIM ला एका ठिकाणी विजय मिळू शकतो, 3 ठिकाणी अपक्षांचं पारडं जड असू शकतं. भाजप महायुतीसाठी मराठवाड्यातील निवडणूक अत्यंत आव्हानात्मक ठरली. गेल्या काही वर्षात मराठवाड्यातील दुष्काळ, पाण्याचा प्रश्न, बेरोजगारी आणि विकासाच्या मर्यादित संधी यामुळे अनेक मतदार नाराज आहेत. त्यातच मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनामुळे मराठा समाजाचा महायुती विरोधात रोष वाढलाय. यंदाच्या निवडणुकीत भाजप महायुतीला या सर्व मुद्द्यांचा सामना करावा लागला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव ग्रामीण भागात जास्त असल्याचं दिसून येत आहे, ज्यामुळे महायुतीला मराठवाड्यात मताधिक्य मिळवणं भाजपला कठीण होणार आहे. पण मित्र पक्ष शिवसेनेला मात्र चांगलं वातावरण आहे. महाविकास आघाडीला याच परिस्थितीचा फायदा होऊ शकतो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि shivsena uddhav thacakrey गट यांनी मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक भूमिका घेतल्याचं दिसतं. त्यामुळे मराठा समाजातील मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या दिशेने वळवण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील अनेक मतदारांनी या निवडणुकीत परिवर्तन घडवण्याचा निर्धार केला. मतदारांमध्ये प्रामुख्याने तरुण वर्गाचा रोष आणि उत्साह दिसून येत होता.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने या तरुणांमध्ये नवीन जागृती निर्माण केली. यंदाच्या मराठवाड्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचा प्रभाव निर्णायक ठरेल का, हे येत्या 23 नोव्हेंबरला कळणार आहे. पण यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.